बोला था इसको मजा करके.
क्यों गया? लो.
पागल गई. पागल है, पागल गई.
गंदे बोलते नहीं बोलते, इसका गंदा इसका गंदाच बोलाय. गायुचा तुम्ही व्हिडिओ पाहताय ना, पुढं पहा किती तुम्ही हसणार, म्हणजे वाईट पण वाटतंय आणि कसं वाटतंय बघा तुम्ही. तर इथं मी मेथीची भाजी बनवते. पिलू गेली शाळेत, सोनू झोपलाय, गाई उठली उठली नाही, झोपलेली आहे. तर आता मेथीची भाजी बनवून झाली की काढायची, कारण शेवगा पण बनवायचा आहे. शेवगा बनवण्यासाठी मी सोलून घेतला आहे, दोन टमॅटो घेतलेले आहेत आणि पाच अंडी उकडवलेली. डॉक्टरांनी सांगितलं आहे अंडी खाण्यासाठी, तर त्यामुळं अंड्याचं मी खाल्लं आहे. गायू आणि सोनूसाठी ठेवले, सोनू तर खात नाही. चला आता थोडीशी मेथीला मी परतून घेते परत. आणि परतून झाल्यावर का नाही इकडं बघू शकता तुम्ही शेंगदाण्याचं कूट ठेवलं आहे शेवगा बनवण्यासाठी. आणि बाजरीच्या खूप पातळ भाकरी केलेत बरं का मी, अशा केलेत, त्यात खाल्लेत आणि बाकीचं असं राहिलेत तुम्हाला दाखवते. असे पापड पापडसारख्या, पण बाजरी इकडची चांगली नाही, आपल्याकडची लई चांगली असते. त्यामुळे जसं पण आहे तसं खायचं, कारण दिल्लीमध्ये काय भेटत नसतं तसं. ठीक आहे, तर झालं आता मी शेंगदाण्याचं कूट पण काढून घेते आणि दूध गरम करून ठेवलं इकडं. आणि इथं बघा भाजी बनत आहे, भाजीला पण काढून घेतलं का नाही. आता शेवग्याचं धुवून घेते, थोडं पाणी ॲड करते, टमॅटो आणि ही भाजी काढून घेते, कारण कढई खाली करायची आहे मला.
अशी काढून घेतली बघा गरमागरम. आता कढईला धुवून थोडंसं धुवून घेते आणि ह्याच कढईमध्ये आता हे करते म्हणजे शेवग्याची शांग. ह्याच खलबुद्यात लसूण कुटून घेणार आहे, कारण आता ह्याच्यासाठी मी भाजीसाठी पण ह्यातच कुटलेला लसूण. गाईसाठी चकोपाय आणलाय, मागं पप्पानी ही बिस ही ठेवलंय केक आणून. हम्म, काय आहे उघडते, कारण लसूण फोडता फोडता का नाही पडला, लसूण फोडता फोडता का नाही सोलता सोलता हाताला माझ्या हे येतात, त्यामुळे म्हटलं बाई माझ्याकडे टाईमच नसतो. सोलून घेतलं, एवढा लसूण घेऊया कुटायला. आता कुटून घेते खलबुद्यात. खलबुद्यात कुटलं की मस्त राहतं, आहे का नाही. तर बघा कुटून झाला लसूण असा बारीक. मिक्सर आहे वर टांगल्याला इथं, ह्याला झाक हे लावते ना, झाकून ठेवायचं आहे. कपडा केलाय कारण त्याच्यावर झाकलं की हातात घेतलाय मोबाईल. चला हे झाकून वर ठेवायचं आहे मला मिक्सर. परत ठेवून देते डबा. सुकून जातं ना बाहेर ठेवलं की. हो का, हिटर इथंच आहे, इथंच खात पित असते आणि कामं करत असते मी. तर राणी साहेब आणि दादू झोपले ते असं बघा कसं ठेवले मुलांसाठी.
हम्म, रात्रीचं भिजायला ठेवलं नाही, विसरले, सकाळी ठेवलंय. सोनू उठस्तवर भिजतंय, गायू सोनूला लागतो. पाणी घेतलेलं आहे थोडं आणि ह्याच्यात ह्याच्यामध्ये ॲड करूया. ह्याच्यामध्ये मी मेथीची भाजी ठेवलेली ना धु कापून, मग ती एक एक पाला आहे, भिजत ठेवली की थोडी ठीक राहील. शेवग्याची शांग आहे का नाही, असं ठेवलंय थोडंसं खंगळून, कारण भाजी कापलेली ना. आणि घेऊया छिलणी एक, बटाटा शिलून घ्यायला. आणि दोन टमॅटो आहेत ना कटिंग करून घ्यायचा आहे, कारण फोडणी देते आता. असं सोलून घेतलाय, कारण का माहिती आहे का, ह्याच्यामध्ये हे अंडे आहेत ना, हे अजून सोललेले नाहीत हो का, त्यामुळे ना ह्याच्यात ठेवलेत सोलून कचरा. बटाटा असा सोलून झालाय आता आपला. कटिंग टमॅटो करते, परत बटाटा करते. तर हे बघा असे बारीक कटिंग केलेले आहेत टमॅटो. सारून घेऊया. मी बटाट्याला का करते माहिती आहे का, बटाटो पहिलेच आम्ही धुवून ठेवतो पुसून, तरी पण आता श म्हणजे माती थोडीफार असते ना, ती धुवून ठेवतो. आता ह्याला कटिंग करायचं आणि धुवायला घेऊन जायचं, त्याच म्हणजे शेवगा ठेवला आहे ना त्यातच धुवून घेऊ आपण भाजीला. आपण म्हणजे टमॅटोला आणि ह्याच्यात गॅप ठेवला आहे, कारण ह्याला धुयाचं आहे, टमॅटोला धुयाचं नाही, बटाटा धुवून घ्यायचा आहे. तर बारीक कशी कटिंग करून एकच बटाटा घेत. ह्या घराची तुम्ही हॉलची कंडिशन बघा, काय काय हालत झाली. हे आहे ना रात्रीचे मी का नाही कटिंग केले, हे केलेत, ड्रेस शिवला आहे, तुम्हाला दाखवते. इंटरलॉक केला, कारण हे ड्रेस जे आहेत ना थंडीचे, त्या ड्रेसमध्ये का नाही आपण इंटरलॉक केल्यानंतर शिवलं तरी पण एवढे धागे निघ निघतेत ना रे बाबा, काय हे नाही. मग इंटरलॉक केल्यावर वाचतं, नाहीतर हे ड्रेस कधीच मागातलं घ्यायचं आणि काही उपयोग होत नाही, असे धागे खूप निघतेत खूप. त्यासाठी ना इंटरलॉक केलं आणि त्यांचे धागे कटिंग केलेत. तर आता ह्याला फोल्ड करायचं आहे. आणि तिकडं बघा गायूची डॉल कशी भुतिया डॉल अशी झोपली, सगळ्या घरातून कचरा कचराच आहे. तर इकडं पण आहे असंच. तर पाहिलंच तुम्ही आता घरातली कामं, तोपर्यंत उठल राणी, उठून असा भोंगा पसरलाय का नाही, दात पण पडल असे ब्रश केलेत त्यानं. तर धुवून घेते थोडंसं. इथं मी बटाट्यात बनवत आहे, बटाटा आणि हे शेवग्याचे शेंग. तर
हळद मसाल्यामध्ये जिरा पावडर, धनिया पावडर आणि सब्जी मसाला हे ॲड केलेला आहे. त्यामुळे का नाही आता झाकून ठेवू आपण पाणी. आता मी काय पिते बघा, झाकून ठेवूया आणि कमी करायचं इंडक्शन. आठशेवर आहे, त्याला मी कमी केलं हो का. कुठं गेलं रे दादा, आता सहाशेवर केलं. ओके, ध्यान द्यायचं आहे. घेतलेलं आहे तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे प्यासाठी आणि हे घेतलेलं आहे आता आवळा ज्यूस घेऊया प्यायला आणि एक चम्मच घेणार आहे ज्यूस घेऊन चालूया बाहेर हीटरपाशी.
तर पाहू शकता मी पोचले हिटरपाशी. ओके, तर कसे पोचले. आणि का नाही ह्या क ही किटली मला मी का नाही इकडे येताना मी उमरजमध्ये घेतलेली दोन हजार तेरामध्ये. ह्यामध्ये आता मी खोबरेल तेल ठेवलेलं आहे. दोन एक एक किलोच्या दोन बाटल्या आणल्यात मोठ्या, पण कसं आहे बाहेर निघतच नाहीत. इथं खोबरेल तेल पण भेटेना आजकाल, तर म्हणून ह्याच्यामध्ये का नाही वितळून ह्याच्यात भरून ठेवले, कारण हात घालून पण आपल्याला घ्यायला येतं आणि ह्याला गरमसुद्धा करता येतं आणि वितळणार नाही, म्हणून स्टीलच्या क किटलीत ठेवलेलं आहे. चम्मच घेतलंय चला. आणि फ्री आता अजून इथंच ठेवलेलं आहे मी हे काय बघा हे आली फ्लाय मिक्सर. तर इथं मी आता हे करणार आहे. ओके, पाणी घेते. ओके, पहिल्यांदा आपण ॲड करू आवळा ज्यूस, कारण नाही पिलं की लय म्हणजे खवळते मला, म्हणते काय करत असती येड्यासारखी. हे स्पंज घेतलंय बघा बसायला मी हमेशा, कारण स्पंज घेतलं का नाही तर चांगलं राहतं, गरम राहतं, थंडच लागत नाही. ते ठेवते ढक्कन, दोन चम्मच ॲड करू, कारण पे तुला काय माहीत आहे पे म्हणतात. तर देख बघा दोन चम्मच घेतलं, ढक्कन लावून ठेवून टाकू आपण. खूप दिवसात म्हणजे असं ब्रेक घेतेच घेते, खवळते हो म्हणून. तर बघा ग्लास भरून घेतला तरी चालेल. ठीक आहे, चला आता मी घेते. हे बघा दिसतंय का? हां, तिथं मी ठेवून आलेली आहे आता शेवगा, ती फिरवायचा त्याच्या आधी हे करूया. पेली थोडा ह्याच्यामध्ये खूप गरम लागतं माहिती आहे का ह्याच्यामध्ये. तर चला आता ठेवून टाकते आणि थोडंसं फिरवूया, तिथे फिरवते आणि येते, थांबा. माहिती आहे का नेटवर्क पकडणं झालंय म्हणून आता व्हिडिओ स्टॉप बी मध्येच केलेला आहे मी. हो का फिरवलं आहे या ह्याला एक बार अजून फिरवून दाखवते, लागला नाही पाहिजे मसाला खाली. आणि आपले टमॅटो बी तळून गेलेत, बटाटा पण काही शिजलेत आणि शिजलेत म्हणजे सत्तर टक्के तर शिजलेत. त्यानंतर शेवग्याची भाजी पण अशी, शेवगा पण शिजला आहे. ठीक आहे, तर पाणी ॲड करते. ओके, अजून थोडं ॲड करूया म्हणजे शिजून आटायला पाहिजे. बघा एटीन हंड्रेड चला ॲड केलं आहे मी आता पाणी एवढं आटून थोडंसं करणार म्हणजे हे करणार आहे. आज मी एक कढीपत्ता होता म्हणून कढीपत्ता पण ॲड केलं आहे. तर चला झाकून ठेवलं आहे, आता बघू रेंज पकडते का, नेटवर्क येतोय का मोबाईल.
उधर है दीदी,
उतले वेगळे काय काय झालं, क्या हुआ है?
दीदी उधर है,
दीदी ने इधर आ जा, आगे आ जा, आगे दादा सर इधर है. दी, क्या किसका दीदी दीदी
दीदी इधर है।
दीदी स्कूल ही गई, स्कूल ही
पागल, मैंने उसको कल बोला था उसको मत जा करके,
है क्यों गया? लो
मैंने उसको बोला था कल उसको मत जा करके।
क्यों गए रोटी कैसे ले रोटी का ये
पागल कहीं
कोक भैया है, स्कूल ही नहीं जाएगी तो पढ़ाई क्या करेगी वो है?
पागल है।
कोको
पागल गई।
ओ भैया, ऐसे नहीं बोलते को, सब गंदे बोलते ना आप लोग, गंदे बोलते नहीं बोलते. इसका गंदे इसका गंदेच बोला, इसका गंदेच बोला. काय झालं तुला? बघितलं, ती दिवसभर खेळायला पाहिजे तिला. तीन चार दिवस सुट्ट्या होत्या ना, ॲन्युअल फंक्शन कुठलं त्यांचं अं, ह्याचं. फिर पप्पा को बताऊंगी मैं. मैं काय हैं? पागल झाले के? ए, पागल झाले. देखो ते मम्मी को, देखो कितने गंदे, मम्मी को मारते ना वो बच्चे कितने गंदे रहते. जा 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 हंगली, जा तू जा. क्यों रोता है दीदी के लिए? बघितलं का, रड उठले उठले रडत आहे.
जा.
तू मेरी जिंदगी हुई क्यों हुई नहीं मम्मी? बघितलं का? क्यों दीदी क्यों चाहिए थी ये बता, दीदी क्यों चाहिए थी? दीदी पढ़ाई नहीं करेगी? तू नहीं जाएगी स्कूल में? हाँ ए बस साड़िया नहीं जाएगा स्कूल में?
जब छोटी हूँ तो मैं क्या करूँगी स्कूल में?
<laughs> क्यों स्कूल नहीं जाओगी? ऐसे दि- कपड़े कैसे दिखाते थे? ठंडी नहीं लगती तेरे को? देखो देखो, ठंडी नहीं लगती?
चुप.
चुप बोल रही है मम्मी को. मम्मी को बोली? हाँ, मम्मी को चुप बोलती है. गंदी कहाँ से सीख गई? हाँ, कहाँ से सीख गया? बघितलं का, मला चुप म्हणते. आता मैं बात नहीं करूंगी. हम सबको ऑयल लगाए, देखो किसी को ऑयल लगाए रोते. जो बच्चा रोते है वो सबसे गंदे रहते हैं. जो स्कूल में मैं जाके क्या करूंगी? तू जाके क्या करेगी? तू स्कूल में पढ़ाई करेगी?
चुप, मुझे नहीं देना.
चुप बोल रही है, फिर से बोली. इससे बात नहीं, मैं दादा से बात करूंगी, मैं दीदी से बात करूंगी, इससे बात ही नहीं करूंगी. अभी मैं मैं बात ही नहीं करूंगी. देख, बघितलं, शर्ट घालून झोपते. छोटा वाला क्यों पहन के सोई थी ये बता? ठंडी है ना, क्यों पहन के सोई थी तू बता? बघितलं, रडते उठले उठले. ए पागल झाले ना, कल तो पागल हो गए थे, इसलिए ऐसे रहते. देखो ये ऐसेच रहते, पागल झाले की ऐसेच रहते है ना? कैसे झाले? चलो ब्रश करो, चलो. तर चला, आता तिला शांत करते.
मैं ब्रश नहीं करना.
बद्दू आता है, दाता वगैरह दिखते, दाता कितने गंदे दिखते. देखो ई मम्मी के दाता देख, ई दा किसा का देते देख, ई ईच करता ईच करता वास देते. देखो तो सबको वास देते थे. कितना गंदा है रे तुझे. काला झाले, हम्म, काला झाले केले. वासड्या है, वासड्या. अच्छा है क्या है? अच्छा इधर मेरे चच्चे तेरे सबसे गंदे.
राइट.
हाँ, देखो किसका अच्छा है? मम्मी का ना. देखो, छी छी छी, कितने गंदा दिखते, काले झाले केले, ब्लैक झाले ते ब्लैक.
रोना कहाँ चला गया? हम्म, अच्छा है, तेरा सुंदर है रे, तेरा सबसे सुंदर है, देख बहुत ही ज्यादा सुंदर है. रोना चला गया, मैंने सब्जी बना दी, सब कुछ कर दिया. आता बघितलं पकडायला. मैं कैसी चेप चेप करती फेंक देती हूँ, ले जाके बाहर ही फेंकती मैं. किस लिए है तेरे? तुम्हाला कॅमेरा दाखवते बघू. जा तेरे फेंक फेंक दो का फेंक दे, जा जा चल जा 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 बघा. थांब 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 थांब. जा जा तू जा उधर जा जा घर से बाहर जा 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 चल जा. कितना काला है रे मेरे हाथ से तू किशा, छी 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 कितना काला है ना. देखो मेरा हाथ कितना गोरा है, किशा का कितना काला, किशा काला, किशा काला. ये देखो मैं कितनी गोरी हूँ, हाथ देख मेरा.
पीछे आँख बंद करके देखो.
वाह क्या आंख बंद करके देख रही है तू, काला दिख रहा है मेरे को, काला दिख रही है देख. ए छी छी रे कितने काले रे बाबा रे.
देखो मेरे हाथ जैसे
हैं देखा, ऐसे कर ऐसे करते ऐसे. देखो मम्मीच गोरा कितना सुंदर दिखते मम्मी. बापरे बापरे, संगी कितना काली है रे, संगी काली है.
देख देख किसके हाथों में बाल है.
देखो देखो बाल किसके हाथ में, मम्मी के. वाह मम्मी कितनी सुंदर लग रही है, वाह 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 वाह. तो कितना काला दिखता है रे संगलोस. बाल ऊपर करो, चलो कंघी करते.
बाल भी नहीं है मेरे हाथों में.
है देखो वही तो मैं कह रही हूँ, देखो जिसके बाल रहते हैं वही सुंदर रहते हैं. तो मम्मी बाल है, मम्मी सुंदर है. ये गंदरे से गंदरे से देखो गंदरे से.
मम्मा जिसके बाल रहते हैं वो स्टिकर लगा के हटाते हैं.
अच्छा चलो चलो ठीक है, चलो बाय करो, बाय बाय करो.
बाय.
हाँ. उठली बरं का, बारीक कोथिंबीर चिरून घेतली धुवून स्वच्छ, शेवगा शिजून कितनी कितीशी केलं मी बारीक आणि घट्ट असं बनवलेलं आहे. पाणी नाही जास्त केलेलं मी, कारण घट्टच केलेलं आहे. चला आता बनलेलं आहे. हे बघा पाणी किती होतं कढईमध्ये, पूर्ण असं हटवलं नुसतं का नाही, असं घट्ट बनवलंय. बटाटा आणि ती गाई बघा ब्रश कशी करते. ठीक आहे, आता झाकून ठेवते उतरून. चला बाय.